Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साड्यांमध्ये रोजच नवनवे पॅटर्न न्यू लॉन्च होतात. अगदी कमी रेंजमधील जरी साडी घ्यायची म्हटली तर यामध्ये नवनवे पर्याय उपलब्ध असतात आणि यामुळेच कोणतीही नवीन साडी खरेदी करताना आपण सध्या कोणत्या साड्या जास्त ट्रेंडमध्ये आहे हे नक्कीच जाणून घेत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये नव्याने फॅशनमध्ये आलेल्या आकर्षक साडीचा पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारची जॉर्जेटची लेटेस्ट साडी खूपच फॅशनमध्ये आहे. जॉर्जेटच्या साड्या या नेहमीच फॅशनमध्ये असतात. अगदी डेलीवेअरपासून फंक्शन वेअर, party wear साड्यांचे भरपूर कलेक्शन यामध्ये उपलब्ध असते. साडीची कितीही नवीन फॅशन आली तरी जरीवर्क साड्यांची फॅशन ही कधीच जुनी होत नाही. ही साडी फुल जरी वर्क पॅटर्नमध्ये येते. ही साडी लाईट वेट असून अंगाबरोबर छान बसते. या साडीवर मॉडर्न आणि फॅन्सी लुक देणारा कॉन्ट्रास्टिंग रेडी टू वेअर blouse येतो. हा ब्लाऊज ड्युल टोन कलरमध्ये असल्याने तो साडीला युनिक लुक देतो. आता सण समारंभांना सुरुवात झाली आहे, त्यामुळे तुम्ही कार्यक्रमात, सणावारात नेसण्यासाठी ही साडी निवडू शकता. या साड्या नेसल्यावर रिच आणि स्टनिंग लुक मिळतो. या साड्यांमध्ये वेगवेगळे डिझाईन्स असे आपल्याला पाहायला मिळतात. 1500 ते 2000च्या रेंजमध्ये या अशा पॅटर्नच्या साड्या अवेलेबल आहेत. हल्ली स्त्रिया काठपदर साड्या नेसण्याऐवजी अशा इझी टू ड्रेप आणि काठपदर साडीसारख्या लुक देणाऱ्या हलक्या फुलक्या अशा साड्या नेसणे अधिक पसंत करतात. हा जॉर्जेटमधील सध्याचा लेटेस्ट पॅटर्न सध्या खूपच डिमांडिंग आहे, त्यामुळे या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. 40 वर्षाच्या पुढील स्त्रियांनी कोणते ड्रेस घालावेत, फॅशन व स्टाईल कशी करावी याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनलवर नक्कीच पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.